हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो आपलं काय अजून जेवण नाही काय नाही, कारण की सकाळपासून आपली नुसती पळापळी चालली आहे. मोठं दाजीन मी आलतो माझ्या गाडीवर, पूनम आलती तिच्या गाडीवर, आणि आपलं बारकं दाजी पण आलतं मित्रांनो. पण बारक्या दाजींचा विषय असा झाला की दाजींना म्हणलं होतं थांबा दोन तीन दिवस, कारण की म्हणलं आता दाजींना मोठ्या दाजींना सोडवून आणायचं आहे म्हणल्यानंतर कसा विषय होतोय मित्रांनो, की म्हणलं इथं दाजींना म्हणजे ड्रेसिंग हे करावं लागते ना दिसाड म्हणल्यानंतर मग म्हणलं की मला थांबावंच लागेल काय जरी केलं तरी. आता किती जरी केलं तरी बाया माणसाचं कुठवर धाव असते मित्रांनो, त्यामुळं मग म्हणलं मग थांबावं लागेल मला, कारण की पिंकीचा पण आपल्याला दवाखाना हे करायचा आहे ते तर माहितीच आहे तुम्हाला. मग म्हणलं थांबा तर रोखून आता पूनम ताईला म्हणलं दाजीन तुम्ही हो पुढं चला, कारण की सकाळपासून काय व्हिडिओ बिडिओ काय आपल्याला काढता जमला नाही. तर सोडलंय दाजींना, आता दिलेला आहे डिस्चार्ज, निघालोय आता घराकडं, निघालोय आता हॉस्पिटलमधनं. आणि तिथं बी असा विषय झाला की मित्रांनो त्या लिफ्टनं आम्ही खाली येत होतो पेशंटला घेऊन दाजींना, ती निम्यातच बसला अडकून. होय दमाने दमाने
कुठे गाड्या
होतो ना आपली गाडी तिथं, कुठं चाललाय तिकडं? बसा गाडीवर.
चला.
हा हा
अहो मी म्हणलं इकडे या अलीकडे जरा ते.
बरं बरं चला चला चला. चालवलंय त्यांना दाजींना आता घरी मित्रांनो. तर आपल्याला पण निघायचं आहे. तोंडाला बांधा काहीतरी, तोंडाला, होय तोंडाला काहीतरी बांधा हवे ना ती परत त्याला सुजन, कारण की ते डॉक्टरांनी दाबून हे बघितलं ना, कारण की पाणी ही झालंय का त्यात पोही काल होतं म्हणल्यानंतर ते अँटीबायोटिक औषधं सोडून तुम्हाला सांगतो ती वाढवली ना जखम, आणि सकाळी ती बघितली त्यांना टपटून त्यातनं पाणी बिणी निघतंय का.
राजा, येताना एक टोपी घेऊन या.
तू पुढं आलो आलो हो
हा, कसली पाहिजे? कसली टोपी आणायची?
ते बघू.
याची का
कसली आणायची टोपी?
याची होय.
टोपी आपली ती अशी. अहो टोप्याचा प्रकार.
हा,
आ टोपी कशाला त्याला ला घालायची,
आणि दूध मारून तरी टोपी घातल्या होता.
ते उलट त्याला पाणी सुटणार, घाम येणार त्याला.
घाम येईन ती घाम सगळा.
हम्म तर चला मित्रांनो तर मित्रांनो आलेलो आहे घरी, कारण की दाजींना दवाखान्यातनं सोडल्यानंतर मित्रांनो आम्ही पण येत होतो मोठं दाजीन मी. तर तुम्हाला सांगतो इतका मोठा पाऊस श्रीगोंद्यात तर आला भरपूर, आणि त्या दाजींची एक काळजी लागली होती मला.
पोचलं का तुझं दाजी? पोचलं का ते?
पोचलं की आताच केलता फोन
काय भावा बहिणीनो, तुम्हाला सांगते, मला फोनवर फोन फोनवर फोन, कारण की तुमचं दाजी इथनं सकाळीच गेलेलं आहे. तर तुम्ही किती खिडकी लागवत हे माशी सकाळीच इथनं तुमचं दाजी गेलेलं आहे तर, आणि राजूभर गेलेलं होतं ना, त्यांना पैसे दिले चार पाचशे रुपये पेट्रोल हे टाकायला. तुम्हाला सांगते, हे ह्यांना काय म्हणलं की मी दवाखान्यात येतो आणि बसले ते दवाखान्यात वाट बघत. आणि मी काय म्हणलं की बाबा इकडचं काय रस्ता, आम्ही रात्रीच आपण आलतो आहे का ना दवाखान्यात नऊ साडेनऊ वाजता.
रात्री चालतो.
म्हणलं ह्यांना काय रस्ता माहित नाही, तर म्हणलं ती दवाखाना बी गावतोय काय म्हणलं, नाही ते श्रीगोंद्यातच हिंडत बसल्याला म्हणलं. तर ह्यांचा फोनवर फोन आला का तुझा नवरा घरी, आला का तुझं दाजी, आला का घरी, दाजी आला का घरी?
हम्म.
अरे म्हणलं नाही तर आलं दाजी, बाबा कुठे गेलं आणि कुठे नाही.
हम्म.
मग म्हणलं
आज तर भाऊ बहिणीनं भरपूर तुम्हाला सांगतो नुसती वरण खाली खालनं वर, वरण खाली खालनं वर.
आज डिस्चार्ज भेटला ना दाजींना.
डिस्चार्ज तर तुम्हाला सांगतो मेडिसन, परत रक्तारबर लघवीचं रिपोर्टचं ते बिल पेड करायचं होतं, त्यानंतर दवाखान्याचं बिल पेड करायचं होतं.
हे पण तिनं पार्लेजी बिस्किट आणि दूध आणलंय.
हम्म.
असलं कसलं दूध?
ते तसलंच आहे होतं त्या कागदातच आहे पॅकिंग, त्याला नाव गोष्ट काय नाही. हा. नाव गोष्ट नाही, नाही नाही नाव गोष्ट नाही
ना निशाणच नाही त्याला.
कशात आले दूध?
त्याला.
पांढरं कॅरी बॅगेत आले नाही.
हम्म.
पिशव्या दिसते सुट्ट दूध.
हम्म.
आपल्या इकडं कसं पोकळ दुधाचा पुडा.
तर कसं आहे मित्रांनो, ह्याच्यासाठी पळत होतो, कारण की कसं आहे आपली पूनम ताई मी तुम्हाला सांगतो भरपूर असं इकडं तिकडं इकडं तिकडं कुठला आहे होय.
होय, थोडं दुधाचा पुडा फुटलाय. मग काय?
मग एक काम कर, राहू दे त्या कॅरी बॅग मध्येच ते दूध फुटू दे. ह्या का मायरो तर ह्या का लाड लाली सकाळपासून नव्हतो म्हणल्यानंतर मायरोपाशी जेवण तर मित्रांनो अजून केलं नाही. जेवण करायचं म्हणल्यानंतर जेवण नव्हतं केलं, काय नव्हतं केलं मित्रांनो. सकाळी एका सकाळी गेलो होतो आपण, पण आता तुम्हाला सांगतो भरपूर असा टाईम झालेला आहे. बघू आता जेवण केलं तर केलं, नाही तर मग असं उपासच घडला घडला म्हणायचं. कारण की कसं आहे मित्रांनो, दाजींना तर ती मेडिसन ही घ्यावं लागत होतं, आणि त्यांना अजून तुम्हाला सांगतो दिसाड दिसाड तुम्हाला सांगतो हे करायचं या ती पट्ट्या बदलायच्या आहेत त्या, म्हणजे ड्रेसिंग जे आहे ती दिसाड करायचं आहे. तर त्यामुळे मित्रांनो कसं आहे त्या डॉक्टरांचं डॉक्टरांना हे विचारलं कसं कसं करावं लागेल, काय काय करावं लागेल. मग त्यानंतर मित्रांनो समजा बोलून चालून म्हणलं पावसा पाण्याच्या अगोदर म्हणलं आम्हाला पण डॉक्टर जायचंय घरी, कारण की कसं आहे माहीत आहे का, परत त्याला पावसा पाण्याचं तुम्हाला सांगतो त्यांचं आहे तर टाकं हिथं, परत त्याला हिथं म्हणल्यानंतर पावसात भिजल्यानंतर आपल्याकडं काय मोठी गाडी होती का? नव्हती मोठी गाडी. मग त्यानं त्या त्याच्यामुळं म्हणलं दा डॉक्टरांना लवकर आम्हाला मग डिस्चार्ज द्या, त्यानंतर म्हणलं घरी नेतो आम्ही. तर त्या डॉक्टरांनी सकाळी ही दाबून ही बघितलं असं त्यांचं, परत त्याला ती जखमा दाबून बघितल्या, कारण की त्यातून पू निघतोय का ही बघितलं, कारण की अँटीबायोटिक जी औषधं होती ती कालपासून चालू होती दाजीला आणि सकाळी पण चालू होती. आणि दाजींना कसं होतं, भूक कशामुळं लागत नव्हती की ती औषधामुळं, कारण की ती औषधं अशी बाहेरातली होती मित्रांनो, अँटीबायोटिक जे औषधं होती ती बाहेरातली होती आणि सलाईनमुळं तर काय तुम्हाला सांगतो भूक लागतच नाही, असा विषय होता. परत त्याला तिथं गॅसची पाईप घेतली, कारण की सकाळी जे आहे ते आपण ते मामांच्या मामींचा शिगडी आणली होती तर गॅस जोडायला, ती गॅसची एक पाईप घेतली. आणि दाजींचं तर बारक्या दाजींची गडबड चालली होती जायची, मग त्यांना परत त्याला तुम्हाला सांगतो तिथं रस्ता त्यांना दावला, म्हणलं ह्या रोडनं जावा, तिथनं म्हणलं दोन गावं ओलांडली, सरळच रोड आहे म्हणलं ते. भरपूर असं मित्रांनो म्हणजे तुम्हाला सांगतो आज धावपळ झाली बरं का. आणि ती विषय झाल्यानंतर परत त्याला लिफ्टनं आम्ही खालीवर करायचो, ती लिफ्ट तर मध्येच अडकून बसली, मग तर काहीच कळाला कसं जायचं आणि कसं यायचं. तर ती तर मग मैंदोळच मग नुसती बेल वाजवत बसलो बघा आतमध्ये. दाजी तर म्हणलं कुठली बटणं दाबूच नका, आपलं मोठं दाजी जे पेशंट होतं ती तर म्हणलं की कुठली अजिबात बटणं दाबूच नका. म्हणलं दाजी काय सुद्धा नाही म्हणलं की खाली जायचे आहे म्हणलं लिफ्ट, तर ती काय खाली जायलाच मित्रांनो म्हणजे त्याला जी पावर होती ती कमी पडत होती, त्याच्यामुळं मग ती बेल वाजवल्यानंतर मग तिथं हे आलं.
लाईट गेल्यावर पण अडकते.
आग कशाची लाईट आणि कशाचं काय, त्याला व्होल्टेज पडलं कमी, आणि व्होल्टेज कमी पडल्यानंतर मग आम्हाला मला तर आता काय कळना,
हा. आणि काय गडबडीत जर तुम्ही दाबाय जाचाल तर ते लिफ्ट लय हलती वर खाली वर खाली वर खाली.
वर खालीचं कशाचा विषय तवा. इथं मैंदुळ तुला सांगतो गडबड होते म्हणलं आपलं दाजींना चाला यायचं नाही म्हणून चला म्हणलं असं
हम्म.
जाऊ, पण कशाचं काय कुठलंच काय खरं नाही.
माहिती असल्यावर लिफ्टचं नाही काय भ्या वाटत.
दाजी बी लागलं बेला, मोठं दाजी तर म्हणलं
हा.
नकोच म्हणलं इथं मला तर लिफ्टमध्ये मी चालत जातो, त्यांना तर बीपीचा त्रास आहे. आणि तुम्हाला सांगतो ती जर तेच जर असतं तर मग तर लय बेजारला असतं, असा विषय झालता. तर आता ज्येष्ठच मित्रांनो आलेलो आहे, कारण की पूनम ताईला मी फोन पण केला, दाजींना फोन केला की म्हणलं पावसात भिजला काय, आम्ही पावसात थांबलो होतो ना मित्रांनो, थांबलो होतो म्हणल्यानंतर मग साईडला तिथं आपलं शेडमध्ये एका थांबलो, कारण की डागारा होता म्हणल्यानंतर काय झालं तिथंच थांबलो होतो आपण.
आल्या तर आता दाजी, दाजींना म्हणलं काय करा गरम पाण्याने म्हणलं आपलं ही जी टाका आहे तर इथं ती टाक्याचं म्हणलं भिजवू नका, फक्त इथं आपलं नरड्याच्या खाली म्हणलं आंघोळ करा. कारण की कसं आहे भावा बहिणीनं दोन चार दिवस आंघोळी नसल्यामुळं पण अंगी दुखून येतं म्हणल्यानंतर गरम पाण्याने मस्त म्हणजे अशी आंघोळ केली का नाही कडक कडक पाण्याने, मग नाही काय टेन्शन येणार. कारण की अजून ते टाकं हे ओलं आहे तर तिथं गोळ्या औषधं ट्रीटमेंट वेळच्या वेळी आता दिसाड न्यायचं आहे म्हणल्यानंतर आता दवाखान्यात ती तर नरड्याच्या खाली आंघोळ केली तरी काय अडचण नाही. तानभूक हरल्यासारखं झालं मित्रांनो, भरपूर पळालो ते फोटो काढायला, परत त्याला कागद गोळा करायला, कुठले कुठले काय बारका दवाखाना आहे वय ते, भरपूर मोठा दवाखाना आहे. हम्म
आणि आम्ही थांबलो होतो जेवायचं तुमच्या घरी.
होय.
म्हणलं आता तुम्ही आल्यावर आता वाजत आले, सगळं काम झालं, धुणं भांडी, योगिताताईने झाडाला याला पाणी दिलं, धुणं भांडी केलं, स्वयंपाक केला.
हम्म.
म्हणलं ह्या उशीर म्हणतो ते जेव जेव जेव, पण नाही म्हणलं जेवायला.
हम्म. तर चला मग मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तवर सर्वांनी काळजी. Bye bye.
Bye.